Aditi More आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रॉन्स बिर्याणी बनवणार आहोत. तर हे बघा, ही कोलबी मी घरी घेऊन आली, ती साफ वगैरे केलेली आहे. त्याचप्रमाणे तांदूळ घेतलेले आहेत. कांदा बघा, बारीक 2 ते 3 कांदे घेतले, 2 टोमॅटो, अद्रक लसूण बारीक चॉप करून घ्यायचे, एकदम बारीक, आणि एक लिंबू घेतलेला आहे. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे दाखवते प्रॉन्स बिर्याणी कशी बनवायची. सगळ्यात आधी हे लिंबू आपण ॲड करून घेणार आहोत. माझं मी कॅमेरा पकडलं म्हणजे एका हाताने पकडलेलं आणि त्याच्यामुळे गडबड झाली की व्यवस्थित काही दिसत नाही त्यासाठी. मग हे प्रॉन्स, त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची याच्यामध्ये 1 चम्मच. त्यानंतर गरम मसाला, लाल तिखट आणि हळद टाकून घ्यायचे अर्धा चमचा, मीठ, आणि हे एकत्र करून आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे 10-15 मिनटं. तोपर्यंत इथे तेल गरम झाले बघा, तेल 10 मिनटं झाले होईपर्यंत इथे तेल गरम करायचं आहे. तेल गरम करत ठेवल्यावर 2 वेलच्या, हिंग ते ॲड केल्यानंतर आपल्याला मी ह्या मिरच्या घेतल्या, त्यामध्येच कट करून घेतलेल्या आहेत. जिरं, लवंग, काळी मिरी, दालचिनी, त्याच्यानंतर एक चक्रीफूल आहे आणि वेलची, आणि त्याचबरोबर शहाजिरं, हेही आपण एकत्र टाकून द्यायचं आहे सगळं आणि व्यवस्थित त्याला जरा फ्राय होऊन द्यायचं आहे. हे फ्राय झाल्यानंतर अद्रक लसूण आपलं जे आहे ते फ्राय करून घ्यायचं आहे लगेच. तेही छान अद्रक लसूण जरासं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. घरच्या घरी आपली ही मस्त आणि व्यवस्थित घरच्या घरगुती म्हणजे घरच्या वस्तूंनीच हे बनवले आहे मी, दुसरं काही घेतलं ना बाहेरचं. कांदा ॲड करायचा आहे आता. आपले बाकी ते मसाले भाजून झाले, अद्रक लसूणची पेस्ट की कांदा व्यवस्थित असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आणि फास्ट गॅस ठेवायचा नाही जास्त. ते बघा, छान असा आपला कांदा भाजून झालेला आहे.
त्यानंतर टमॅटो ॲड करायचा आहे. टमॅटो पूर्ण असं कांदा टमॅटो एकदम विरघळेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मीठ ॲड करायचं त्यासाठी, कारण की टमॅटो आपला पटकन असा हे मऊ होतो मीठ टाकल्यामुळे. तर बघू शकता तुम्ही, हे टमॅटो पूर्ण कांद्यामध्ये हे होऊन गेलं, विरघळून गेलं आहे. आता हळद टाकून घ्यायचं आहे आणि लाल तिखट, गरम मसाला, थोडासा धनिया पावडर आणि हा बिर्याणी मसाला आहे तो आपण ह्याच्यात ॲड करून घेणार आहोत. 1 चम्मच. बिर्याणी मसाला ॲड करून घ्यायचा आहे आणि आता हे व्यवस्थित एक जीव करून घ्यायचं आहे आणि जरा थोडं 2 ते 3 मिनटं, 2-4 मिनटं आपण झाकण लावून जरा या सगळ्या कांदा टमॅटो जे आपण हे केलेलं आहे त्याला थोडंसं असं तेल हलकं हलकं सुटेल तोपर्यंत आपल्या झाकण मारून ठेवून द्यायचं आहे. हे बघा, तांदूळ हे मी घरचेच वापरलेले आहेत. 2 कप तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते पहिलेच. आता हे बघा, तेल सुटलं आपलं व्यवस्थित असं. तेल सुटल्यानंतर बघू शकता तुम्ही. अजून एक मी 1 मिनटं अजून ठेवते तरी पण. हे बघा, तेल छान असं सुटलं की आपण आता ह्याच्यामध्ये कोलंबी होती जी आपण मॅरिनेट करून ठेवलेलं मॅरिनेशनसाठी, ते सगळं ॲड करून घ्यायचं, कोलंबी आणि तांदूळ एकत्रच. आणि मी तेल कमी टाकले कारण की नंतर आपण थोडं वरनं तूप पण घालायचं आहे, ते स्किप झालं ॲक्च्युली व्हिडिओमधून, तुम्ही तूप घालायला विसरू नका. आणि आता ह्याच्यात मी मॅगी मसाला ॲड करते. मॅगी मसाला आणि हे बघा, गरम पाणी मी गरम करायला पाणी ठेवलं होतं. 2 ग्लास गरम पाणी टाकायचं आधी आणि नंतर मग तुम्हाला वाटेल त्यानुसार तुम्ही, म्हणजे तुमच्या भाताचं कसं हे आहे त्यानुसार तुम्ही परत थोडंसं थंड पाणी ॲड केलं तरी चालेल.
हे बघा, गरम पाणी टाकल्यामुळे आपला राईस लवकरात लवकर आपला फुलतो आणि एकदम छान होतो. गरम पाण्यात आपण जेव्हा राईस हे करून घेतो तेव्हा बिर्याणीचं गरम पाणी टाकून आता हे झाकण मारून ठेवून 10 ते 15 मिनटात आपला 20 मिनटं लागली मला कमीत कमी भात कुक व्हायला. पूर्ण छान असं आहे बघा झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला कशी वाटली माझी आता प्रॉन्स बिर्याणी ते मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. आता बघा मी ह्या तुम्हाला ताटातून काढून दाखवला राईस, छान असा हा बघा, बघू शकता राईस अगदी व्यवस्थित फुलला पण आहे. घरच्या घरच्याच राईसमध्ये केलं आहे, असं चिकट वगैरे काहीच नाही, एकदम सडसडीत एकदम असं भात झालेला आहे. So bye bye.